जय जय रघुवीर समर्थ. मी राधिका शिवाजी निकम, वय वर्ष छप्पन. मी राहते नवी मुंबई, नेरूळ येथे. Anuradha Rajadhyaksha यांनी आयोजित केलेल्या मनाचे श्लोक या स्पर्धेमध्ये मी आमच्या अंबज्ञ भगवद्गीता वृंद या संस्थेतर्फे खुल्या गटात सहभागी होत आहे. मी घेतलेला श्लोक शहाऐंशी क्रमांकाचा आहे. मुखी राम विश्राम तेथेची आहे, सदानंद आनंद सेवूनी राहे, तया विन तो सीन संदेहकारी, निजधाम हे नाम शोकापहारी. जय जय रघुवीर समर्थ. आपल्याला काम केल्यावर आरामाची गरज असते, पण आपण राम नाम घेत काम केले तर आपल्याला कामाचा शीण वाटत नाही. सतत राम नाम घ्यायचे व चांगले काम करायचे असे अनुराधाताई सांगतात. तसे आपले काम म्हणजेच राम. उत्तम काम करायचे म्हणजेच रामाचे नाम घ्यायचे, नामाचे नाव घ्यायचे, उत्तम काम करायचे, नवीन काहीतरी शिकायचे ज्याच्यात आपले व समाजाचे भले आहे असेच काम करायचे. उत्तम कामाचा ध्यास आपल्याला मानसिक समाधान, आनंद देत असतो आनंद देत असतो. सदानंद म्हणजे उत्तम कामाचा ध्यास सदा घ्यावा, सतत घ्यावा, सेवन करावा असे रामदास स्वामींनी सांगितलेले आहे. तयावीन सीन तयावीन तो सीन संदेहकारी म्हणजेच रामाविन केलेले काम शीन असतो. जेव्हा आपण उत्तम काम आपल्या आयुष्यातून कमी करतो तेव्हा त्या कामापासून मिळणारा आनंद आपल्याला मिळत नाही, हरवतो तो आनंद, आपण दुःखी होतो. आपल्या आजूबाला आजूबाजूला अशी अनेक घटना घडतात, उदाहरणं आहेत. मान माणसं मोठी मोठी स्वप्न बघतात, स्वप्न पूर्ण करण्यासाठी खूप पैसा मिळवतात, प्रसिद्धी मिळवतात आणि नाव कमवतात. पण हे सगळं आयुष्य जे आहे ते रहाट पाळण्यासारखे. रहाट पाळणा कसा कधी वर जातो, कधी खाली येतो, तसंच आपल्या आपल्या पण आयुष्यात सुख दुःख, यश अपयश येतच असते. ते आपण व्यवस्थित कामं करून पचवले पाहिजे असे या श्लोकात रामदास स्वामींना सांगायचे आहे. अशीच एक घटना माझ्या आयुष्यामध्ये घडली. मी अखंड हरिनाम सप्ताहामध्ये ज्ञानेश्वरी वाचायला बसायचे, पण मला त्यातील श्लोक काही वाचता येत नव्हते. मी विचार केला, मला कोण हे श्लोक शिकवेल? मग एकदा कोरोनामध्ये गीता परिवारची मला आमच्या एका जवळच्या माणसाकडून लिंक मिळाली. मग त्या गीता परिवारमध्ये त्यांनी पहिल्यांदा बारावा अध्याय स शिकवायला सुरुवात केली. तर तो बारावा अध्याय पण मला म्हणजे श्लोक जमत नव्हते, पण रोज रोज ते श्लोक म्हणून, रोजची प्रॅक्टिस करून, सातत्य ठेवून मला ते हळूहळू बोलता येऊ लागले, हळूहळू बोलता येऊ लागले. आणि पर नंतर बऱ्याच जणांचं मार्गदर्शन आणि अंबज्ञ ग्रुपचं पण मला मार्गदर्शन मिळालं. त्याच्यामुळे मी चांगले श्लोक बोलायला लागले. मग एक एक करता करता सगळ्या परीक्षा दिल्या. जय जय रघुवीर समर्थ. अनुराधाताई तुम्ही खूप श्रेष्ठ अनुराधाताई तुम्ही खूप श्रेष्ठ काम करत आहात. प्रत्येक क्षेत्रात तळागाळापर्यंत मनाचे श्लोक तुम्ही पोहोचवले आहेत आणि अजूनही पोहोचवता आहेत. तुम्हाला मनापासून प्रणाम. जय जय रघुवीर समर्थ.